गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
अवैध जुगार चालकांविरोधात अंबाजोगाई पोलिसांचा करारी दणका. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. आपण पाहत आहात Gunheshodh News Network. अंबाजोगाई शहरात पोलिसांनी पुन्हा एकदा अवैध मटका आणि जुगार व्यवसायावर मोठी कारवाई करत दोन नामचीन जुगार चालकांना अटक केली आहे. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश काढत या दोघांना औरंगाबादच्या हर्सुल कारागृहात रवानगी करण्याचे निर्देश दिले आहेत. पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी सय्यद अनवर सय्यद अजगर वय एक्केचाळीस राहणार खतीब गल्ली आणि चांद इमाम गवळी वय चौवेचाळीस राहणार गवळीपुरा या दोघांविरुद्ध प्रस्ताव सादर केला होता. या दोघांविरुद्ध अंबाजोगाई शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्यात सहा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. कल्याण आणि मिलन मटका चालविणे, धमक्या देणे आणि शिवीगाळ करणे असे प्रकार यामध्ये समाविष्ट आहेत. यापूर्वी त्यांच्यावर सीआरपीसी कलम एकशे दहा अंतर्गत कारवाई झाली होती, पण त्यातूनही सुधारणा झाली नाही. म्हणूनच जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी एम पी डी ए अंतर्गत कारवाईचे आदेश दिले. या आदेशानुसार पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई शहर पोलिसांनी स्थागुशा बीड पथकाच्या मदतीने एकोणतीस ऑक्टोबर रोजी दोन्ही आरोपींना अटक करून हर्सुल कारागृहात दाखल केले. या कारवाईत अ पो अ चेतना तिडके, स पो अ ऋषिकेश शिंदे आणि पोनी शरद जोगदंड यांचा विशेष सहभाग होता. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सांगितले की जिल्हाधि जिल्ह्यातील गुन्हेगारी, गुंड गुंडगिरी, अवैध मटका, जुगार व्यवसाय आणि समाजविघातक कृत्यांवर अशीच कठोर भूमिका कायम राहणार आहे. अंबाजोगाई पोलिसांचा हा करारी दणका तुम्हाला कसा वाटला, खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशी स्थानिक बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी गुन्हेशोध न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा. धन्यवाद.